जय भीम, नमो बुद्धाय. मी प्राध्यापिका jyoti dhutmal Pandit, Parbhani, दैनिक सम्राट स्तंभलेखिका, साहित्यिका, कवयित्री. आज एक कविता सुचली आहे की आपल्या भीमाच्या लेकी कशा असाव्यात याच आशयावर एक कविता मला सुचली आहे. ती कविता मी इथं आपल्यासमोर भीमाच्या लेकींच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करते. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान त्यागामुळे आजची प्रत्येक महिला ही आपापल्या निवडलेल्या कार्यक्षेत्रामध्ये अतिशय गगनभरारी तिने घेतलेली आहे. पुरुषासमान तिनेही आपली जी प्रगती आहे ती आपापल्या क्षेत्रामध्ये करून दाखवलेली आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाला अतिशय मोठं महत्त्व दिलं होतं आणि म्हणून त्यांचा बाबासाहेबांचा एक संदेश इथं आठवतो किंवा ते म्हणतात एका ठिकाणी की स्त्रियांनी आपल्या पालकांनी आपल्या मुलीच्या लग्नाची घाई करू नये, तिला जास्त प्रमाणामध्ये शिक्षण द्यावं, लग्नाची कोणतीही घाई करू नये. आणि शिक्षण घेत असताना प्रत्येक मुलीनं, स्त्रियांनी जे कोणी शिक्षण घेत असतील त्यांनी शिक्षणाला जास्तीत जास्त महत्त्व द्यावं, कारण शिक्षण हे आपल्या सर्वांगीण प्रगतीचं एक खूप मोठं धारदार शस्त्र आहे. आणि म्हणून बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती साऱ्या जगाचा उद्धार करी. आणि अजून म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मला इथं मला असं वाटतं की आपण शिक्षण घेत असताना बाबासाहेबांचा आणखीन एक संदेशही लक्षात ठेवला पाहिजे. तो संदेश म्हणजे बाबासाहेब म्हणतात की स्त्रियांनी शिक्षण हे घेतलंच पाहिजे, पण ते शिक्षण घेत असताना आपण खऱ्या अर्थानं शिक्षित आहोत का, उच्च शिक्षित आपण खऱ्या अर्थानं आहोत का, याचं चिंतन आणि मंथनही प्रत्येक शिक्षित स्त्रीनं केलं पाहिजे. हाही त्यांचा संदेश इथं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्मरणात ठेवण्यासारखा आहे. आपल्या मनामध्ये शिक्षणाची ज्योत सदोदित तेवत राहण्यासाठी बाबासाहेबांनी शिक्षणाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. आणि स्त्रियांच्या प्रती जे बाबासाहेबांचे महान विचार होते, महान त्यांच्या ज्या भूमिका होत्या की भीमाच्या लेकी कशा असाव्यात अशी त्यांची अपेक्षा होती. तर त्या अपेक्षेवरच आधारित मी एक कविता रचली आहे. त्या माझ्या कवितेचं नाव आहे भीमाच्या लेकींनो. माझं एक विनम्र आव्हान आहे भीमाच्या लेकींना, आपले विचार दुसऱ्यांवर थोपवण्याची ही मुळीच माझी मनीषा नाही, मुळीच इच्छा नाही. परंतु बाबासाहेबांना आपल्या महिला कशा अपेक्षित होत्या, त्याच अपेक्षित असणाऱ्या महिलांचं अस्तित्व कसं असावं याच आधारित एक कविता सुचली. ती कविता मी इथं मांडते. कवितेचं नाव आहे भीमाच्या लेकींनो. हे माझं भीमाच्या लेकींना विनम्र आवाहन आहे या कवितेतून. भीमाच्या लेकींनो आहे तुम्हास माझे जाहीर आव्हान. भीमाच्या लेकींनो आहे तुम्हास माझे जाहीर आव्हान, जपावा आपण आपला स्वाभिमान, जपावा आपण आपला स्वाभिमान. भीमाच्या लेकींनो आहे तुम्हास माझे जाहीर आव्हान, जपावा आपण आपला स्वाभिमान, जपावा आपण आपला स्वाभिमान. परिधान करावे उच्च शिक्षणाचे वस्त्र, परिधान करावे उच्च शिक्षणाचे वस्त्र, सर्वांगीण उन्नतीचे आहे हेच खरे शस्त्र, आहे हेच खरे शस्त्र, आहे हेच खरे शस्त्र. आहोत आपणच भीमाचं हिरा मोती सोनं, आहोत आपणच भीमाचं हिरा मोती सोनं, गाडी बंगला स्वार्थ यांच्याशी काय आपलं घेणं, यांच्याशी काय आपलं घेणं, यांच्याशी काय आपलं घेणं. तेही असावं माणसाकडं. गाडी बंगला मोटर कार स्वार्थ हाही आपला जीवन जगण्यासाठी जेवढं आवश्यक आहे तेवढं तर असलंच पाहिजे. पण असणाऱ्या गोष्टीचा आपल्याला कोणताही गर्व नसला पाहिजे, हेच मला याच्यातून सांगायचं आहे. आणि म्हणूनच मी म्हणते की आहोत आपणच भीमाचं हिरा मोती सोनं, गाडी बंगला गर स्वार्थ गर्व यांच्याशी काय आपलं घेणं, यांच्याशी काय आपलं घेणं.
आपणच आहोत, आपणच आहोत खरी जगाची संपत्ती. आपणच आहोत खरी जगाची संपत्ती, मग का करू नये आपणच आपली उन्नती? मग का करू नये आपणच आपली उन्नती? का करू नये आपणच आपली उन्नती? भीमाच्या लेकी ताठ अशा मानेनं चालाव्यात ताड ताड. भीमाच्या लेकी ताठ अशा मानेनं चालाव्यात ताड ताड आणि अन्यायाविरुद्ध अशा बोलाव्यात फाड फाड. आणि अन्यायाविरुद्ध अशा बोलाव्यात फाड फाड. भीमाच्या लेकी ताठ मानेनं चालाव्यात अशा ताड ताड. भीमाच्या लेकी ताठ अशा मानेनं चालाव्यात ताड ताड आणि अन्यायाविरुद्ध बोलाव्यात अशा फाड फाड. अन्यायाविरुद्ध बोलाव्यात अशा फाड फाड. शील सदाचाराची बाळगावी वर्तनात नेकी. शील सदाचाराची बाळगावी वर्तनात नेकी, तरच आपण शोभून दिसू भीमाच्या लेकी. तरच आपण शोभून दिसू भीमाच्या लेकी, भीमाच्या लेकी. मनी बाळगावी एक जिद्द. काय बाळगावी? मनी बाळगावी एक जिद्द, भीमाच्या लेकीने करावे स्वतःला जगापुढे सिद्ध. भीमाच्या लेकीने करावे स्वतःला जगापुढे सिद्ध, जगापुढे सिद्ध, जगापुढे सिद्ध. शिरावर आपणहून उचलावी परिवर्तनाची जबाबदारी. शिरावर आपणहून उचलावी परिवर्तनाची जबाबदारी. राबवावी ही चळवळ एक खारीचा वाटा घेऊन गणारी. चळवावी ही आंबेडकरी चळवळ एक खारीचा वाटा म्हणून गणारी. भीमाच्या लेकींनो, करा आपला आवाज आता बुलंद. भीमाच्या लेकींनो, करा आपला आवाज आता बुलंद. या आंबेडकरी चळवळीला गती आज करू नका विलंब. या गतीला करू नका आता विलंब. या गतीला करू नका आता विलंब. भीमाच्या लेकींनो, करा आता आवाज आपला बुलंद. या आंबेडकरी चळवळीला गती देण्या आता करू नका विलंब. आता करू नका विलंब. आता करू नका विलंब. आणि हेच आव्हान आहे भीमाच्या लेकींनो, तुम्हाला माझं हेच आव्हान आहे. आणि अशा प्रकारे ही माझी कविता होती. ते आपल्या सर्व आंबेडकरी नारींना ही कविता माझी अर्पण आहे.
या कवितेचा आशय आपल्याला निश्चितच कळाला असेल, यात काही प्रश्न नाही. पण माझ्या भावना इतरांवर लादण्याचा माझा हेतू नाही, तर बाबासाहेबांना अपेक्षित असणारी नारी जर अशी असेल तर निश्चितच ह्या जगामध्ये वावरताना जगाच्या पाठीवर कुठंही आपण वावरत असू, जर आपल्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सळसळतं रक्त आहे, बाबासाहेबांनी दिलेला आदर्श शी सदाचार आहे, तरी आपल्याला जगाच्या पाठीवर मी म्हणते की कुठेही भिण्याची गरज नाही. आणि म्हणूनच आज देशाचा कारभार एवढ्या मोठ्या महिलाच करतात. महिलाच डॉक्टर बाबासाहेबांच्या अत्यंत उपकार आहेत. त्यांनी कोणत्याही प्रकारच्या जाती धर्माच्या महिलांनाच त्यांनी समानता दिली अशी नाही, तर भारतातील प्रत्येक महिलांसाठी, प्रत्येक जाती धर्मातील महिलांसाठी त्यांनी हे कार्य केलेलं आहे. ते अतुलनीय आणि अवर्णनीय कार्य आहे. त्यांच्या ऋणामध्ये आपण महिलांनी निश्चितच राहिलं पाहिजे. वेळोवेळी आपल्याला जे शक्य आहे त्या आपल्या क्षमतेनुसार आपण ह्या आंबेडकरी चळवळीला योगदान आपण त्यामध्ये दिलं पाहिजे. ज्या क्षेत्रात आपण देऊ शकतो त्या क्षेत्रात आपण निश्चितच दिलं पाहिजे. इतकंच इथं माझ्या आंबेडकरी भगिनींना माझं विनम्र इथं आवाहन करते. जर माझ्या भावना आवडल्या असतील तर निश्चितच आपल्या प्रतिक्रियाची मला अपेक्षा आहे, निश्चित कळवाव्यात. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.